आम्ही एकत्र आत्ता लॉला ॲडमिशन घेतलेली आहे. तर तिच्या वडिलांना म्हणजे पंतांना बँकेतनं काही कारणानिमित्त धोत्र्यांनी उचलून नेलं आहे. जरा बघा ना काही करता येईल का, गरीब माणसं आहे तो सरही. पटवर्धन एक सेकंद विचारमग्न झाले. ते म्हणले, अरे धोत्रे, त्याच्या वाटत कोण जाणार बाबा, कुठल्या गोष्टीचा तो कुठं काय फायदा करून घेईल सांगता येत नाही. त्या माणसाच्या बाबत मी काय करू शकणार असं तुला वाटतंय? पटवर्धनांचा जसा चेहरा विचारमग्न व्हायला लागला तसा दीपचा चेहरा चिंताग्रस्त व्हायला लागला आणि शुभा रडवेली झाली. तिच्या चेहऱ्यावर नजर गेल्यानंतर पटवर्धनांच्या हृदयात कुठंतरी तुटलं. पोरगी फार एकटी पडल्यासारखी वाटती, झुंजती आहे एकाकी असतानाही. आणि हा दीप कोण कुठला, काही संबंध नसताना तिच्या बाजूनं लढायचा प्रयत्न करतोय. जेवढा आपण ओळखतो ना तेवढ्या ह्याच्यात दीप हा सगळ्यांना मदत करणारा माणूस आहे, कसल्याही अपेक्षा न ठेवता. केस तर बघू आपण पहिले. ते तसेच वळले, आत गेले आणि खुर्चीवर बसले. त्यांच्या मागोमाग दीप आणि शुभा त्यांनी केस पहिले हे केला, फोन उचलला आणि धोत्रेला फोन लावला. त्यावेळेला कॉन्स्टेबलनीच फोन उचलला ज्या ह्यांनी दिला होता. त्यांनी सांगितलं की साहेब ते पैशाची थैली सापडली. अरे हो, थैली सापडली आहे, थैली सापडली आहे. किती होते ते पैसे त्याच्यात? पन्नास लाख, पंचवीस लाख? तो म्हणला नाही साहेब, ते सुटे सुटे पैसे गोळा केलेले होते, पिशवीत होते एका, आणि त्या पिशवीत सगळे मिळून मोजल्यावर पाच हजार पाचशे भरले. अरे येड्या, रावसाहेबांसारखा मोठा आसामी, त्याच्या खून झालेला आहे आणि त्या खुनाच्या ह्याच्यात चुकून टोकन विसरलेल्या बँकेतल्या कारकुनाला तू पकडतोय संशयित म्हणून आणि सांगतोय त्याच्याकडं पाच हजार पाचशे सापडले.
हे बघ, तो धोत्रे काय माझा ऐकणार नाही, पण तू तो कुठे राऊंडला गेलाय, मग तू एक काम कर, जात मुचलका भरून घे, पाच हजाराला किती जवळ जात मुचलका भरून घेशील? तो म्हणला साहेब फिफ्टी पर्सेंट घेईन भरून. बघ घे भरून, अडीच हजाराचा जात मुचलका भरून घे आणि बाबाला सोडून दे, आणि जामिनाकरता माणूस घेऊन मी येतोय तिथं. आला धोत्रे तर तेही त्याला तसंच सांग. झालं, वरात निघाली. इन्स्पेक्टर साहेबांची जीप, दीपची गाडी आणि त्याच्या मागं बसलेली शुभा, तिघंजणं तिथं पोहोचले. मीनवाईलमध्ये त्या हवालदार कॉन्स्टेबलनी सलाम मारला, सांगितलं साहेब सोडून दिलं त्यांना. तो म्हणला म्हणजे काही नाही, जात मुचलका सगळं तयार करून ठेवलेलं आहे, तुमचं काम आम्हाला माहिती आहे, तुम्ही एखाद्या व्यक्तीची बाजू घेता म्हणलं उगाच काय आपल्याला साहेब काम केलंय तुमच्याबरोबर, नाही घ्यायचं अंगावर, सोडलेलं आहे, तुम्ही जो कोणी जामीन आणलाय त्याला सह्या करायला लावा, अडीच हजार रुपयाची पावती तयार करून ठेवली, तुम्ही सांगा नाव टाकतो, घेऊन जा. पटवर्धनांनी खिशातनं पाकिट काढलं, त्याला अडीच हजार रुपये मोजून दिले, सांगितलं दीप सही कर, नाव दे, संपूर्ण हे कर, तू पैसे भरलेत, माझा काय संबंध आहे. शुभा खूप विचारात पडली होती. या माणसाला आपण दोन अडीच तासापूर्वी पाहिलं, हा दीपच्या ओळखीचा आहे एवढंच सांगितलं होतं. दीपच्या बिडस्थ स्वभावाने तो साहेब साहेब म्हणून घाबरत होता त्याला, पण या माणसाने स्वतःच्या खिशातले पैसे भरून आपल्या वडिलांची जामीनकी करणं तिला खूप आश्चर्यकारक वाटत होतं. मीनवाईलमध्ये कॉन्स्टेबलने सांगितलं की ते असे असे हे सापडले होते, ही पिशवी त्यांनी पिशवी नीट निरखली, ओके म्हणले. सगळ्या पिशव्या बघताना त्यांनी हळूच कॉन्स्टेबलला विचारलं, मित्रा तीन वर्षापूर्वी मेन ऑफिसला या प्रकारच्या पिशव्या कुठल्या तरी गृहस्थांनी सर्व पोलीस डिपार्टमेंटला दिलेल्या होत्या, तुला नाही वाटत त्यातली ही पिशवी आहे? तो कॉन्स्टेबल बारीक नजर, हा साहेब त्यातलीच वाटतीये की. भोसडीच्या ती क्लार्ककडं कशी गेली पिशवी? खुनामध्ये चौकीवरचं कोणी सामील आहे का काय? हो साहेब काहीतरी काय बोलता इथं, पण तुमची शंका बरोबर आहे.
त्यांनी सगळा विचार केला आणि शांतपणे म्हणले, ठीक आहे दीप, तुझे काका गेलेले आहेत घरी, तू असं कर, हिला घेऊन घरी सोडून ये, रात्रीचा बारा वाजून गेलेले आहेत. तर दीपच्या तर पोटात भुकेनं कावळेच नाही सगळे बोंब मारायला लागलेले होते. सकाळपासून बिचारा एका वडापावावर होता, आपण बोलताही येत नव्हतं. त्यांनी चौकीच्या बाहेर पडल्यानंतर विचार केला, एखादी सिगरेट मारली तर तात्पुरती भूक तरी मरेल, म्हणून त्यांनी तिला थांबवलं, बस गाडीवर म्हणलं आणि जाऊन समोरून सिगरेट घेऊन आला, सिगरेट ओढली आणि मग तिला घेऊन घरी आला. शुभाला दीप सिगरेट ओढतो हीच गोष्ट नवीन होती, त्यामुळे ती अशी रागारागानं त्याच्याकडे बघत होती, खाऊ का गिळून जण. आणि तिला ते तंबाखूचा वास अजिबात सहन होत नव्हता, पण आता काय, अडला हरी गाढवाचे पाय धरी या नात्याने तिनं ते सहन केलं. दोघं गाडीवरनं घरी आल्यानंतर ती म्हणली की वर चल, बाबांना भेट आणि मग जा. ती म्हणलं, अगं कशाला, मी नंतर येऊन भेटेन ना, काय गडबड आहे असं तसं. नाही चलच. दीप तिच्याबरोबर घरी गेला. पंतांनी दरवाजा उघडला, समोर दीपला आणि तिला पाहिलं, सुटकेचा निश्वास सोडला. बरं झालं रे बाबा, तू फोन केला, त्यामुळं निदान त्या धोत्रे साहेबांनी मला सोडलं तरी, नाही तर मला नव्हतं वाटत मी काय आज घरी येईन, लॉकअपमध्येच रात्र काढावी लागते का काय. देवा परमेश्वरा, कसले दिवस दाखवणार आहेस तू, देव जाणे. आणि ते सगळं पण ठीक आहे, जाऊ दे. मी आलो तेव्हा शेजारच्या काकू होते, हिच्याजवळ बसून तिला आत्ताच त्यांनी खाऊ पिऊ घातलेलं होतं, मी गोळ्या देऊन झोपवलेलं आहे. खिचडी टाकली आहे, थोडी थोडी खायला येतोस का? दीप म्हणला, हो नको, कशाला, मी जाऊन जेवेन. आणि आम्हाला रिपोर्टर्सना काय रात्री बारा एक नंतर जेवायची सवय असते. म्हणले कळलं, पण चल आता एक तुझ्या मैत्रिणीचा बाप या नात्याने तुला सांगतोय, स गुपचूप तिथं बसायचं, जेवढी खिचडी झाली तिघंजणं वाटून खाऊ, मला माहिती आहे शुभानी संध्याकाळ दुपारनंतर काही खाल्लेलं नाही आहे. एक सेकंद दीपच्याही लक्षात आलं, आपणही विचारलं नाही तिला, आपण फक्त आपल्या भुकेकडं बघत बसलो. डोळ्यातलं पाणी लपवत तो बाथरूममध्ये शिरला, हातपाय धुतले स्वच्छ आणि येऊन पाटावर बसला. शुभानी तीन वाटे केलेले होते खिचडीचे, त्याच्याबरोबर लोणचं ठेवलेलं होतं आणि विचारलं की पापड हवा असेल तर भाजून देते. ती म्हणला नाही नको.
तिघांनी जेवण केलं. दीपच्या डोक्यात हेच त्या आईला हे जर आधी वाटलं कळलं असतं की काका काहीतरी स्वयंपाक करून ठेवतील तर बिडी तरी मारली नसती हिच्यासमोर. ही आता कायदेशीर सगळ्या कॉलेजवर बोंबाबोंब करणार. जाऊ दे. आलिया भाऊ अशी म्हणत तो उठला, हातबीत धुतले, निघतो म्हणला. ते म्हणली आता म्हणजे नाही बाबांचं काय? हां म्हणे काका तुम्ही कुठली पिशवी घेऊन गेला आणि त्यात एवढे पैसे कसे? अरे म्हणे मलाही कल्पना नाही त्या पैशात पैसे होते. आपला चौकातला सखाराम आहे ना पोलीस शिपाई, म्हणजे याचा ट्रॅफिक हवालदार, तो जाताना मी आपला नेहमीप्रमाणे त्याला हात केला तर तो म्हणला काका काय करताय, जरा एवढी पिशवी घेऊन जा, तुमच्या बँकेमध्ये मी ड्युटी संपलं घेतो, नाही तर संध्याकाळी जाताना तुम्ही मला परत करा. मी विचार केला पिशवीच न्यायची आणि ते कुठं असं सांभाळायला जास्त, ती पिशवीलाही वजन नव्हतं बा असं म्हणून मी घेऊन गेलो माझ्याबरोबर, तर त्यात पैसे असतील हे मला काय माहिती. दीप हसला, म्हणला ट्रॅफिक हवालदार बेगमी झालेली दिसतीये सकाळी त्याची चांगली, पण ती सगळी अशी वरच्यावर उडली. पण आता हे सिद्ध कसं करणार, तो तर मान्य करणार नाही. तर म्हणलं ठीक आहे काका, काही काळजी करू नका, मी इथून आता ड्युटीला जातो. आमचा सकाळचा अंक बाहेर पडला, हे पहाटेचा अंक बाहेर पडला बाहेरगावचा सगळा, की तिथंच झोपेन आणि सकाळी सातला उठून, सकाळी आठला उठून आवरून पटवर्धन सरांकडे जाऊन बघतो काय मार्ग काढता येतोय ते. तर म्हणले पटवर्धन, ते म्हणले अरे पण बाळा घरी तुझ्या, म्हणून माझ्या घरी सगळ्यांना कल्पना असते किंवा नाईट शिफ्ट असल्यामुळे मी रात्री घरी येतोच असं नाही, बऱ्याच वेळेला डायरेक्ट रूमवर जाऊन झोपतो किंवा मग मी तिथंच प्रेसमध्ये झोपतो, त्यामुळे तो काही प्रॉब्लेम येणार नाही. फक्त सकाळी जायच्या आधी मी एक दोन मिनटं ताईला जाऊन निरोप देऊन जाईन की बा मी जरा गडबडीत आहे, आत्ता एक स्कूप चालू आहे, दिवसभर या आज काही येणं जमणार नाही म्हणून, असं म्हणून मी जाईन म्हणला आणि गेला तो निघून.